विशेष प्रतिनिधी किरण घाटविसावे यांच्याकडून. पैठण येथील भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात रावसाहेब दानवे यांचा विश्वास, नगरपालिकेत पुन्हा भाजपचाच नगराध्यक्ष होईल. माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पैठण येथे नुकताच भाजप कार्यकर्ता मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. आगामी पैठण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा महत्त्वाचा ठरला. यामध्ये मुख्य घोषणा आणि वक्तव्य नगरपरिषद निवडणुकावर लक्ष. रावसाहेब दानवे यांनी केंद्र व राज्यातील भाजप सरकारच्या विकास कामांचा उल्लेख करत पैठण नगर परिषदेवर पुन्हा भाजपाचाच नगराध्यक्ष विराजमान होईल असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त केला. विकासाला प्राधान्य. दानवे यांनी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या कार्यकाळाचे कौतुक केले. दानवे म्हणाले की नगराध्यक्ष सूरज लोळगे यांनी आपल्या कारकिर्दीत घरकुल योजना, पाणीपुरवठा योजना, शहरांतर्गत रस्ते, स्वच्छता आणि पथदिव्यांच्या कामांना विशेष प्राधान्य दिल्याचे यावेळी सांगितले. नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज न भरलेल्या भाजपा समर्थक कार्यकर्त्यांनी या मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले शक्ती प्रदर्शन सादर केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, पालिका निवडणूक तुषार शिसोदे, राज्य कार्यकारिणी सदस्य रेखा कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अश्विन लखमाळे, मोहिनी लोळगे तसेच सूरज लोळगे, तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, महेश जोशी, बंडू आंधळे, ज्ञानेश्वर दहिवाळ व सतीश आहेर यांच्यासह भाजपाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह किरण घाटविसावे.